पवारांच्या राष्ट्रवादीचा टू द पॉइंट या कार्यक्रमाचा प्रोमो रिलीज झालेला आहे मुलाखतीत सुप्रिया सुळेंचा भाजपवर सुप्रिया सुळेंनी हल्लाबोल केलेला आहे अमोल कोल्हेंकडून सुप्रिया सुळेंची मुलाखत घेण्यात आलेली आहे आणि आता या मुलाखतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी भाजपवर हल्लाबोल केलेला आहे आणि या मुलाखतीचा पहिला प्रोमो हा देखील रिलीज करण्यात आला आहे मोदीजींनी काय कानमंत्र दिलं होतं ना खाऊंगा ना खाने दूंगा टिपिकल भारतीय जनता पक्ष भ्रष्ट जुमला पार्टीचा आणखीन एक जुमला मला आता बटायला लागलं की खरंच गँगवर आहे का त्या कॅबिनेटमध्ये कुणाला मिळच नाहीये जो येतो तो बाहेर कॅबिनेटच्या येऊन बोलतो त्याच्यामुळे मग कॅबिनेटमध्ये काय चर्चा होते एक निर्णय असतो प्रेस रिपोर्टरला तीन जातात अहो तुमचं एकच सरकार आहे तीन प्रेस नोट्स कशा जाऊ शकतात पैसे आहेत ना तुमच्याकडे तुम्हीच म्हणताना सरकार म्हणताना आमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे प्रचंड आहेत कारण का ते कॉन्ट्रॅक्टदाराचं काम आहे अंगणवाडी सेविका आपली भगिनी जनगणना हे प्रश्न कॉन्ट्रॅक्टरचे नाहीये त्याच्यासाठी यांना पैसे नाहीये सरकार, सरकार सर्वसामान्यांचं सा नाहीये कंत्राटदारांचं अर्थात ठोस असं गडकरी साहेबांचं काम सोडून ह्यांनी दहा वर्षात केलं काय त्यांनी बेरोजगारी तुमच्या पत्रात टाकली महागाई तुमच्या पत्रात टाकली इन्कम टॅक्स तुमच्या पत्रात टाकलं सीबीआय टाकलं ईडी टाकलं पक्ष फोडायची कल्चर टाकलं गटर मीटर वॉटर मी सांगायचं कुणाला आणि ही इलेक्शन न घेणं म्हणजे दडपशाही आहे अमोल दादा समरजीत घाडगेवर भारतीय जनता पक्ष जबाब दो की जर आरोप मुश्रीफ साहेबांवर केले त्याच मुश्रीफ साहेबांची शपथ घेतली आज ते मंत्री आहेत तर मग भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माफी पब्लिकली मागितली पाहिजे मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी एकतरी मिटिंग आहे का दिल्लीत एवढे चार्टरनी धावत एरवी दिल्लीला जातात का नाही येते काहीतरी एक ठोस आणि त्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे पॉलिसी पॅरालिसिस मी का म्हणते कारण का मेन प्रश्नामध्ये हातच घालत नाही दिल्लीनी डोळे वाटारले की हे सगळ्याला हो हो म्हणतात हा आरोप आहे माझा या सरकार हे सरकार स्वतःच्या स्वार्थासाठी झालेलं सरकार आहे भारतीय जनता पक्ष एक खोट बोलणारा पक्ष आहे किंवा त्यांच्या तत्व हा विषयच नाही आहे ते कुठल्याही लेवलला सत्ता घेण्यासाठी च्या पुढे मला तो शब्द वापरायचा नाही